वर्ष विजेचं बिल येणार नाही. हे आमच्या लाडक्या भावांना या ठिकाणी आज ही दीपावलीची ओवाळणी आहे. आपल्या दीपावलीची या ठिकाणी भेट आहे. आपण ठरवलं आहे, आपल्या सरकारने ज्या व्यक्तीला, गरीब माणसाला कर्ज माफ करण्याची खरी गरज आहे त्याचं सर्वेक्षण आपल्या सरकारने सुरू केलं आहे. आपल्या सर्वेक्षण सरकारने चांगली समिती तयार केली. फार्म हाऊस बांधला, कर्ज घेतलं, घर बांधलं, कर्ज घेतलं, त्याला कर्जमाफी होणार नाही. पण ज्या गरीब माणसाला खरी कर्जाची गरज आहे त्याला सरसकट कर्जमाफ झालं पाहिजे. या भूमिकेमध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे. आणि आता तर काल मी साडेपाच तास माननीय संतोष बाबू आणि मी आम्ही बैठक घेतली कलेक्टरकडे, गायरान जमिनीचा निर्णय करून दिला. आता जेवढ्या गायरान जमिनी आहे ज्याच्यावर सरकारी जागेवर अतिक्रमण आहे, गायरान अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण जागा सर्व जागा कलेक्टर ग्रामपंचायतला देऊन ग्रामपंचायत नमुना आठ मध्ये ग्रामपंचायत नमुना आठ मध्ये नोंद घेईल, ग्रामपंचायत नमुना आठ मध्ये नोंद घेईल.
भारतीय जनता पार्टीचा.
गायरानच्या बाकी जागा ज्या सरकारी जागा आहे त्या ठिकाणी दोन हजार अकरा जागा.